कारखान्याची, कॉर्पोरेशन.
कारखान्याचे.
नाही नाही नाही, आता बघा,
नाही नाही.
60%
आता ही एक
आम्ही ते सुरुवातीलाच बघितलं का तुम्हाला हे दिसतंय ना.
सगळ्यात जास्त प्रॉब्लेम बरं का, थंडीमध्ये सूर्यकिरण तिरकी पडतायत, अपुरा सूर्यप्रकाश मिळाल्यामुळे फोटोसिंथेसिस प्रोसेस मंदावती आणि महाराष्ट्रभर सगळ्यात प्रॉब्लेम येतो हे कारखान्याची धूळ. भले कारखान्यातून येऊ द्या किंवा पाचोटं पेटवलेलं असेल तिथून येऊ द्या, ह्याच्यामुळे काय होईल, फोटोसिंथेसिस प्रोसेस मंदावती. मंदवल्यानंतर काय होईल, ही व्हरायटी एक आहे म्हणून हिचं सेटिंग आहे, पण बाकीच्या व्हरायटींच्या तुलनेत ड्रॉपिंग अतिशय का होतं, कारण काय आहे, ही फोटोसिंथेसिस प्रोसेस मंदावती आहे, बरोबर आहे. मंदावली की स्वतःचं अन्न स्वतः निर्मित करत नाही झाड आणि ड्रॉपिंग होत. त्याचबरोबर ही धूळ जास्त बसल्यामुळे पर्णरंध्रामध्ये आणि सूर्यप्रकाश अपुरा असल्यामुळे किंवा ही घाण बसल्यामुळे जी सिस्टमिक इन्सेक्टिसाइड आणि फंगीसाईड आतमध्ये जाण्यास अटकाव होतो, त्यामुळे सुद्धा आपल्याला रिझल्ट येत नाही. तर ह्याच्यासाठी काय करायचा, घरगुती साधा उपाय, 1 ग्रॅमनी खायचा सोडा हा 15 दिवसांनी ह्याला प्लॉटला धुवून घ्यायचा आहे. म्हणजे मी बऱ्याच 2 वर्ष सांगतोय, पण बरेच शेतकरी करत नाहीत. माझा एक मित्र म्हणला होता, ही टेक्निक सांगण्यापेक्षा आपणच त्या पाऊचमध्ये भरून 500